हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हा ब्लॉग आहे शनिवारी सकाळचा, म्हणजेच मी ज्या दिवशी गावी गेले त्या दिवशीचा. तर सकाळ सकाळी लवकर मी उठले होते 5ला, कारण लवकर जायचं होतं. आणि आदल्या दिवशी तर तुम्ही बघितलंच होतं, 12:30 1 वाजलेले मला बॅग भरून सगळं व्यवस्थित झोपायला, सगळं आवरून. तर 1 वाजता मी झोपले असेल आणि लगेच सकाळी 5ला उठले होते. तर यांनी सांगितलेलं की 6ला मी सोडणार आहे, 6ला आपण इथून जाऊया. तर त्याच्यामुळे पाणी ठेवलं होतं तापायला आणि इथे माझ्या फेसवरती भरपूर हेअर दिसत होते, त्याच्यामुळं मग म्हटलं की थोडंसं आपण क्लीन करूया फेस. तर आंघोळीच्या आधी मी आता क्लीन करायला घेतलं आहे. तर मी या पद्धतीनेच काढत असते फेसवरचे हेअर. तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल माझा तर सेपरेट व्हिडिओ मी दिलेला आहे, तर बघू शकता तुम्ही हेअर. आणि जे आपल्या चेहऱ्यावरती टॅन वगैरे असतं ते पण निघतं थोड्याफार प्रमाणात आणि क्लीन दिसतो चेहरा त्याच्यामुळे, हेअर रिमूव्ह केल्यामुळे. तर मी तेच काढत होते. एका साईडला पाणी तापत होतं, म्हटलं तोपर्यंत एवढं काम होऊन जाईल. तर ॲलोवेरा जेल लावूनच मी काढते दरवेळेस, तुम्ही पावडर लावून पण आपण काढू शकता. तर माझा अवतार इग्नोर करा, कारण की रात्री पण खूप वेळ झालेला झोपायला. तेल वगैरे लावलं होतं केसांना बघा, आणि सकाळ सकाळी माझं हे काम चाललं आहे. तर या पद्धतीने खूप फेशियल हेअर दिसत होते चेहऱ्यावरती, अप्पर लिप्सवरती वगैरे बघू शकता तुम्ही. मी दाखवते तुम्हाला अधूनमधून किती निघतायत ते. आणि जे टॅन असतं आपल्या चेहऱ्यावर ते पण निघत होतं. आणि भरपूर दिवस झाले मी काय पार्लरला वगैरे गेलेले नाही आहे. भरपूर म्हणजे मला आठवतच नाही मी क्लीनअप वगैरे केलेलं कधी. I think दसऱ्याच्या वेळेस केलेलं गावी जायच्या वेळी. त्यानंतर मी काहीच केलेलं नाही चेहऱ्याला. फक्त मी पार्लरमध्ये गेले तरी फक्त ॲब्रो, अंडर आर्म्स आणि वॅक्स या तीनच गोष्टी करते, बाकी काहीच नाही करत. केससुद्धा मी कटिंग नाही करत पार्लरमध्ये, घरच्या घरीच माझे मी करते. आधी तर केस नाही आहेत, त्याच्यामुळे काय प्रश्नच येत नाही कटिंगचा वगैरे. पण हे नॉर्मल फेशियल क्लीनअप महिन्याच्या महिन्याला मी नाही करत, घरीच माझं चालू असतं. स्क्रब वगैरे करायचं. नेमका माझं अचानक ठरलं, त्याच्यामुळे काहीच नव्हतं माझ्याकडे, म्हणजे स्क्रब वगैरे नव्हतं, संपला होता माझा स्क्रब, त्यामुळे स्क्रब पण नाही मला करता आला. तर चेहऱ्यावरचं काढल्यानंतर खाली गळ्याच्या इकडं पण थोडे थोडे नॉर्मल असतात ते पण काढले का. तर परत काय मला व्हिडिओ घ्यायला झाला नाही, कारण हे म्हणलेले 6ला जायचं आणि माझं उरकलं नव्हतं, 7ला उरकलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो 7 वाजता. तर मी पुण्यात आत्ता जाणार होते आणि ट्रॅफिक तुम्ही बघू शकताल.
तर हे बघा, एवढं ट्रॅफिक म्हणजे काय झालेलं, खूप ट्रॅफिक झालेलं घाटामध्ये. त्याच्यामुळे ना काय केलेलं, मुंबईवरून गावी जाणाऱ्या गाड्या सगळ्या रॉंग वेनं सोडल्या होत्या आणि ह्या ज्या आहेत त्या इथे थांबवून ठेवलेल्या होत्या. तर ह्या ना गाड्यांची लाईन 3 ते 4 किलोमीटरपर्यंत होती. म्हणजे एवढ्या लांब लांब गाड्या एका जागेवरच थांबलेल्या, एवढं ट्रॅफिक होतं. ट्रॅफिक म्हणजे इकडं ट्रॅफिक झालेलं, त्याच्यामुळे इकडच्या गाड्या सोडलेल्या आणि इकडच्या गाड्या थांबवून ठेवलेल्या असं केलेलं त्यांनी. त्यामुळे ती पण माणसं वैतागलेली. तर बघू शकताय तुम्ही, पूर्ण म्हणजे 2-4 किलोमीटरवर सगळ्या गाड्या एका जागेवर थांबलेल्या, एवढं ट्रॅफिकची लाईन लागलेली. आणि इकडच्या म्हणजे गावी जाणाऱ्या, पुण्याकडे जाणाऱ्या गाड्या सोडलेल्या मुंबईवरून आणि ज्या पुण्याकडून येणाऱ्या होत्या मुंबईला त्या सगळ्या स्टॉप केलेल्या होत्या पोलिसांनी. तर लवकर जाऊन आम्हाला लवकर रिटर्न यायचं होतं, कारण आम्हाला म्हणजे यांना ऑफिसला जायचं होतं, ऑफिसच्या टायमिंगपर्यंत यायचं होतं. पण हे ट्रॅफिक वगैरे लागल्यामुळे ना पॉसिबलच झालं नाही त्यांना लवकर येणं, दुपार झाली. पण म्हटलं ट्रॅफिक नसेल, पण ट्रॅफिक खूप होतं ना, आता सुट्टी वगैरे लागली त्याच्यामुळे भरपूर ट्रॅफिक आहे रोडला. बघू शकताय तुम्ही, एवढ्या लांब लाईन लागलेल्या ना गाड्यांच्या, काय बोलायचंच नाही. एवढ्या स्टॉप केलेल्या होत्या गाड्या, ती माणसं सगळी उतरून बसलेली, एवढा म्हणजे वैतागलेले सगळेच जण. तर राहिला प्रश्न मी कुठे निघाली, तर मी आत्ता पुण्यात जाणार होते आणि पुण्यात माझी मैत्रीण आहे, तिच्या घरी म्हणजे तिच्या माहेरची यात्रा होती ओझरड्याची. तर तिथं मी चालले होते यात्रेला, कारण तिनं बोलवलेलं. तर दरवर्षी बोलत असते पण जायला काय मिळत नाही, पण यावर्षी म्हटलं आहे सुट्टी वगैरे तर जावं. तर ती बघा, ती तिथे व्हिडिओमध्ये येत नव्हती, तिनं व्हिडिओ मी चालू केला की बाजूला झाली. आणि तिची मम्मी वगैरे धार काढायचं चाललेलं गुरांचं, आराध्या पण तिथे होती. तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा, म्हणजे शिळा यात्रे दिवशीचा. आणि आमचं चाललेलं इथं चिकन आणि मटण बनवायचं. तर यात्रा आहे आणि मग हे तर चालणारच. शिळी यात्रा होती आणि आम्ही ताज्या यात्रे दिवशी गेलो होतो, आज होती शिळी यात्रा. आणि इथे माझं सुक्कं चिकन बनवायचं चाललेलं आणि माझी मैत्रीण आहे तिनं मटण बनवलेलं, आमटी म्हणजे कालवण मटणाचं, आणि मी बनवत होते इथं सुक्कं चिकन.
तर एवढा काय मला व्हिडिओ वगैरे तिकडं काढता आला नाही, कारण सगळ्यांनाच म्हणजे नवीन होतं आणि त्याच्यामुळे सगळे लाजायची व्हिडिओ आणि मला पण वेळ नाही एवढा भेटला. शनिवारी आम्ही I think 3-4 वाजता गेलो आणि ताजी यात्रा होती शनिवारी. 3-4 वाजता गेल्यानंतर आमचं असंच बोलणं वगैरे झालं, कारण मी 7 ते 8 वर्ष म्हणण्यापेक्षा I think 10 वर्षांनी म्हणलं तरी चालेल गेले होते. आणि मग सगळ्या गप्पा वगैरे आमच्या चालल्या, त्यामुळे काय व्हिडिओला वगैरे सुरुवात नाही केली. मेन पॉईंट म्हणजे आदिराजनं खूप दमवलं. गेल्या गेल्या तिथं ना आदिराज म्हणला मला पप्पांकडं जायचं आहे, पप्पांकडं जायचं आहे. आणि तो 2-2 मिनटाला फोन करत होता ह्यांना आणि रडत होता तो. फोन केला की रडायचा की मला पप्पा यायचं आहे तुमच्याकडं, मला पप्पा न्यायला या, असं. तो अजिबातच राहिला नाही. त्याच्यामुळं ना मला व्हिडिओ वगैरे काढताच आला नाही. आणि त्याला शांत बसवण्यासाठी मोबाईल द्यायच्या, मग मोबाईल बघत बघत थोडा वेळ शांत बसायचा, नाहीतर मग त्याचं चालूच होतं. म्हणजे शनिवारी पूर्ण दिवस त्यानं रात्रभर ना असं दमवलंच. रात्रीनंतर त्याला ताप वगैरे पण आला होता, म्हणजे थोडक्यात काय तर दसरा काढलेला त्यानं पप्पांचा, असं झालेलं. आणि मग दुसऱ्या दिवशी रविवारी शिळा यात्रेला ना जरा बऱ्यापैकी खेळत होता, कारण त्याला खेळणी, आईस्क्रीम हे ते यात्रेत वगैरे फिरून आणल्यावर सगळं म्हणजे तो व्यवस्थित जरा खेळायला लागलेला. तरी पण फोन करत होता ह्यांना अधूनमधून, पण बऱ्यापैकी होता तो. नाहीतर शनिवारी पूर्ण दिवस त्यानं असाच घालवला. तर शिळ्या यात्रेला आम्ही दोघींनी बनवलं थोडंफार स्वयंपाक, सोनीची मम्मी वगैरे आम्ही सगळ्यांनी सगळं केलं व्यवस्थित. आणि नंतर आम्ही आलो आहे 5 वाजता यात्रेमध्ये, कारण रिटर्न पण जायचं होतं लगेच, त्यामुळे मग लवकरच आलो आम्ही यात्रेत. तर इथं चाललं आहे पोरांचं खेळायचं. आणि काय झालेलं की आदिराज झोपलेला घरी, त्याच्यामुळे त्याला काही मी आणलं नव्हतं. नंतर इथं आल्यावर मला वाटायला लागलं की आदिराज असाय पाहिजे होता त्याला पण खेळायला. तर त्याला नंतर न सोनीच्या नवऱ्याने म्हणजे माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्याने त्यांनी भाऊजींनी त्याला घेऊन आले ह्याला आदिराजला. नंतर झोपेतून उठून फक्त तोंड त्याचं धुतलं आणि घेऊन आले खेळायला यात्रेमध्ये. त्याच्यामुळं ना त्याने त्याची जुनीच कपडे दिसत असतील, म्हणजे जे घरी घातलेली तेच कपडे, त्याच कपडे आलेले. मी नवीन कपडे वगैरे त्याची काढून ठेवलेली, पण झोपलेला तो, त्यामुळं आम्ही आणलं नव्हतं त्याला. आणि नंतर लेट नंतर तो आला. तर बघा यांचं चाललं इथं खेळायचं. तर तिथे पण जास्त नाही काढता आला ब्लॉग, कारण यात्रा म्हटल्यानंतर माहिती ना कशी गडबड आणि गोंधळ असतो. तर आम्ही 5 वाजता आलो, थोडंफार ह्यांना खेळायला वगैरे दिलं. आणि मग इथे आकाश पाळणा होता, पण मी नव्हते बसले. माझी मैत्रीण आणि तिची मैत्रीण बसलेली दोघीच, तर बघू शकता तिथं. तर मला ना भीती वाटते, तर एवढा मोठा नव्हता हा, छोटाच होता तरी पण मी नाही बसले. ती म्हणत होती बस बस, पण नको म्हटलं, मला चक्कर वगैरे येते, त्यामुळे मग मी नाही बसले. आणि थोडंफार मग आम्ही आईस्क्रीम वगैरे खाल्लं, जो आपला प्रसाद वगैरे असतो तो घेतला आणि मग घरी आलो. आणि मग 6-6:30 वाजले, नंतर पाहुणे यायला लागले हळूहळू एक एक जेवायला. तर मग परत काय मला व्हिडिओ वगैरे नाही घेता आला, कारण स्टार्ट झाले. आणि संध्याकाळी आम्ही 10:30ला निघालो पुण्यासाठी परत, माझी मैत्रीण आणि ते सगळेजण आम्ही. आणि रात्रीचे आम्हाला 1 वाजला पोहोचायला पुण्यामध्ये. आणि मग तिथून पुढे मग मी सोमवारी निघाले इकडे येण्यासाठी. तर हा व्हिडिओ घेतला मी, जिथे खालापूरचं फूड मॉल आहे तिथला थोडासा व्हिडिओ घेतला. तिच्या सासऱ्यांनी आम्हाला बसवून दिलं होतं गाडीत. आणि मग नंतर न 3च्या नंतर आम्ही I think बसलेलो. 6-6:30ला घरी पोचलो, कारण ट्रॅफिक थोडं लागलेलं त्यामुळे. घरी आल्यानंतर बघू शकताय तुम्ही आता किती राडा पडलेला. आणि सोमवार होता, मला स्वयंपाक यांच्यासाठी करायचा होता सोमवार उपवास सोडायला, त्याच्यामुळे तर मी स्वयंपाकाची थोडी तयारी केलेली आणि आत्ता लेट थोडा झाडू मारायला घेतलेला. तर चला तुम्हाला दाखवते.
जी होते झाली म्हणजे इथं कांदा चिरून ठेवलाय भज्यासाठी आणि पीठ वगैरे मळून ठेवलं इकडं. तर आता झाडू मारते आधीला, आधी पण खूप खराब झाली, 2-3 दिवस पुसली नाही त्याच्यामुळं. तर झाडू मारून सगळा पसारा जरा नीट ठेवते. आणि गावावरून आलं की असंच असतंय, सगळा राडा परत काढावा लागतोय. आणि कपडे तर काय बोलायचेच नाहीत, कपडे एवढी आहेत की उद्या धुवायला काय बोलायचं नाही, एवढी कपडे. आणि आता झाडू मारून पटपट उरकते, कारण हे येतील आता जेवायला. तर चला कंटिन्यू करा असंच.
तर इथे बघा बॅग जे आम्ही गावाला नेली होती ती इथे कपडे थोडीफार इथे पडलेली, म्हणजे बॅग मी साईडला काढून ठेवलेली ती. आणि हा बघा या पोरांनी ह्या कागदाचा पसारा केला आहे, यात्रेतून काय काय आणलेलं ते सगळं इकडं तिकडं टाकले. हे ॲक्च्युली टिश्यू पेपर आहे, टिश्यू पेपर सगळे फाडून या दोघांनी टाकलेत. आता हे सगळं मला उरकायचं आहे. तर आधी ना बघा कपडे चेंज केली नव्हती आणि मी पण नव्हती केली, आराध्यानं फक्त चेंज केलेली. तर बघा स्वयंपाकाचा भांड्याचा सगळा पसारा पडलेला. आणि हे बघा दूध जे मी परवा गेले होते तेव्हा हे दूध मी तापून ठेवलेलं, तर ते नासलं होतं ते दूध, ते पण तसंच होतं. मग इथं पातेलं घासायला ठेवलं आहे. तर चला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. Bye bye.